काही दिवसापूर्वी आम्ही एक मिशन चालू केलं. नरेंद्र भाऊ, तुमच्या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमात त्याची जर सांगड घातली तर जो उद्देश ठेवून आम्ही देवेंद्र फडणवीस स्टार्टअप मिशन आम्ही हे चालू केलेले आहे की ज्याच्या माध्यमातून युवा उद्योजक निर्माण झाले पाहिजे आणि आपण ज्या ठिकाणी राहतो तिथेच त्यांनी उद्योग उभारला पाहिजे, जेणेकरून त्यांनी 10, 15, 50, 100 लोकांना आपल्याच गावामध्ये, आपल्याच राहत्या जिल्ह्यामध्ये उद्योग उभारल्यानंतर त्या त्या परिसरातील तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. आणि त्या स्टार्टअप मिशनसाठी आपल्या देशाने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 10,000 कोटी रुपयाचा फंड ठेवलेला आहे आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 30 कोटी रुपये स्टार्टअप इंडियासाठी ह्या वर्षी ठेवलेले आहेत. त्यामुळे प्रत्येकाने एक नवीन काहीतरी संकल्पना घेऊन उद्योजक बनण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण विचार केला पाहिजे आणि त्या दृष्टीने श्रीजयाताईंनी सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासोबतच अनेक महामंडळांना, अनेक बँकांना या ठिकाणी उपस्थित ठेवलेलं आहे की जेणेकरून आपल्यापैकी कुणी सुद्धा उद्योग टाकू इच्छित असेल तर त्यांना सुद्धा योग्य मार्गदर्शन या ठिकाणाहून होणार आहे.